बसून बसून प्लॅन झाला लपाछपी खेळण्याचा, तर चाललो आता लपाछपी खेळाय.
पाहूया जय बजरंगा. हा होय होय.
तर बघूया डेन कोणावर येतंय.
कोण हा जी उतरेल. चलो. कोण नाही हा.
तुम्ही कधी गावाकडे असताना लपाछपी खेळला हो का?
ओ निघले.
हा खेळ कोणाला माहीत आहे का?
उतरा, तुम्ही उतरा आता. ए, एक जण हात काढ.
हा कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की हा खेळ गावाकडं खूप खेळला जातो.
तर आज आम्ही या खेळाची मजा घेणार आहे.
हे नाही, चला. युट्यूबवर तर नाही विषय भेटला.
युट्यूबवर गेम केली. आम्ही दोघं उतरलो.
आम्ही पण का टाकलं, आम्ही पण का टाकलं.
ज्याच्यावरती राज्य येईल त्याचा राज्य सुटणार नाही असं मला तर वाटतंय.
पांढरं होतं तुमच्या तिघांचं काढ.
इकडं.
उतरलो. सर्वांनी उतरले.
सगळी उतरली पण आपला मेन भाई राहिला ना, गिट्या भाई. तर काय कोणाला आणला मग त्याला वडत.
ए अक्षय, चल.
तोवर इकडं काय सर्वेस माकड म्हणला चालला की डायरेक्ट चिंचा आणायला. तोवर इकडून म्हातारी शिव्या द्यायली.
बंचोत दैतूत बाप राज्य टाकल्यावर.
बघू शकता आता ही बसून बसून काय खायले ते अंजीर. तुम्ही गावाकडे कधी अंजीर खाल्ले का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हो का, कसलं असतंय अंजीर रे बघा, ती उंबराच्या झाडाला येते ती उंबर उंबर, त्याला अंजीर म्हणते.
तोंडाला चव येते. हे पिकलंय पूर्ण. कसलं लागतंय लाग.
व्हिडिओ काढा सुरू.
उंबरा खायला या, उंबरा खायला या आणि धुवून खा.
कसे आहे गँग, नुसतं खायला या म्हणते धुवून.